क्या बात है.
तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी.
आज आपल्या कर्जत आणि जामखेड या पवित्र भूमीमध्ये, ते सुद्धा जामखेड तालुक्यामध्ये असणार खर्डा हे जे पवित्र ठिकाण आहे, या पवित्र भूमीमध्ये हा जो कार्यक्रम आज आपण सर्वांनी मिळून घेतला, या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी इथं आलेले आहेत. मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे नेते, देशाचे नेते, अनेक असं व्यक्तिमत्व जे सह्याद्रीसारखं आपल्यात आणि दिल्लीच्या मध्ये उभं आहे आणि कुठलीही अडचण या महाराष्ट्रावर येऊ नये यासाठी प्रामाणिकपणे गेले 60 वर्ष हा आपला नेता त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी काम करत आहे. ज्यांना पवित्र असा वारसा लाभला, फक्त वारसा लाभून चालत नाही तर विचाराने सुद्धा आपल्याला काम करावं लागतं. ते पवित्र विचार हे जोपासावे लागतात. असे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे वंशज श्री युवराज भूषणसिंहजी राजे होळकर, आपल्या सर्वांचे लाडके खासदार निलेशजी लंके. वेळ खूप झालाय, पवार साहेबांचं मार्गदर्शन हे आपल्या सर्वांना ऐकायचंय. इथं उपस्थित असणारे सर्वच मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, इथं तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला असे डॉक्टर पंढरीनाथराव गोरे, डॉक्टर सौ शुभांगीताई गोरे, याच परिसरामध्ये असणारे आणि लोकांमध्ये नेहमी नेहमी आपल्याला दिसणारे मंगेशजी असबे, आत्ताच ज्यांचा प्रवेश झाला असे अनिलजी गायकवाड व त्यांचे सर्व सहकारी संतोष भाऊ डोके, सोमनाथराव धोत्रे व त्यांच्याबरोबर असंख्य संख्येने त्यांचे कार्यकर्ते, त्यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश झाला. मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. व इथं उपस्थित असणारे माझी बायबाप जनता, स्वाभिमानी जनता, बंधू आणि भगिनींनो, एकतर ज्या मान्यवरांचा प्रवेश हा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि पवार साहेबांच्या हस्ते झाला, तो प्रवेश होत असताना जे आत्ता आपल्या बरोबर असणारे पदाधिकारी आहेत त्यांनी फार मोठं मन दाखवलं आणि या सर्व नवीन नेत्यांना मोठ्या मनाने आपल्या पक्षामध्ये स्वीकारलं. यासाठी सर्वच आत्ता असणारे सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. पवार साहेबांची सभा या ठिकाणी व्हावी अशी आपल्या सर्वांची इच्छा होती आणि आज आदरणीय पवार साहेबांनी तो वेळ दिला, त्यासाठी मी मनापासून आदरणीय पवार साहेबांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. माझं भाषण झाल्यानंतर अजून एक मोठ्या नेत्याचं स्वागत आपल्या सर्वांना आपल्या पक्षामध्ये करायला लागणारे असे बिभीषणजी धनवडे जे इथं आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. ही जी भूमी आहे ती अतिशय पवित्र भूमी आहे. खर्ड्याची ओळख म्हणजे मराठा साम्राज्याची जी लढाई झाली होती निजामाच्या विरोधात आणि त्या लढाईमध्ये आपला विजय झाला होता आणि तो विजय करण्यासाठी तिथं असणारे मावळे, होळकर कुटुंबीय, शिंदे कुटुंबीय, सर्व 18 पगड जातीचे सर्व मावळे एकत्रित येऊन ती लढाई लढली होती.
आणि एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात तो आपला सर्वांचा विजय झाला होता. याच मंडपाच्या मागच्या बाजूला जगातील सर्वात उंच भगवा स्वराज्य ध्वज याच पवित्र भूमीमध्ये आपण सर्वांनी मिळून 3 वर्षापूर्वी उभा केलेला आहे. या ध्वजाचं नाव स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य, सामान्य लोकांचं राज्य. या कर्जत जामखेडमध्ये सामान्य लोकांचं राज्य यावं, तसंच या जगामध्ये सर्वात उंच भगवा आपण जेव्हा इथं बसवत होतो तेव्हा या ध्वजाची उंची 74 मीटर आहे आणि ध्वजाचा जो स्तंभ आहे तो 18 टनाचा आहे, कारण का 18 पगड जातीला एकत्रित घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी ही रयतेची लढाई त्या ठिकाणी लढली होती, स्वराज्याची लढाई लढली होती. कोणासाठी लढली होती तर सामान्य लोकांसाठी लढली होती. खरं तर अनेक लोकांनी या पवित्र भूमीमध्ये बलिदान दिलेलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते या भागातले होते, या भागातले भूमिपुत्र होतेच, पण फक्त या भागापुरते नव्हते, तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचे भूमिपुत्र होते, या देशाचे भूमिपुत्र होते, ज्यांनी या भूमीमध्ये तिथं त्याग दिला, संघर्ष केला. त्यामुळे जे जे लोक संघर्ष करण्यासाठी तयार आहेत ते खऱ्या अर्थाने या देशाचे भूमिपुत्र आहेत. आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा कर्जत जामखेडमध्ये लढण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिली त्यावेळेस अनेक इतर पर्याय सुद्धा होते. काही लोकांनी सांगितलं सोप्या मतदारसंघामध्ये लढलं पाहिजे, पण पवार साहेबांचं म्हणणं होतं की एखादा मतदारसंघ जिथं करण्यासारखं खूप काय, तिथं असणारी जनता एकदम प्रामाणिक आणि स्वच्छ विचाराची असावी, मग तू कर्जत जामखेडमधून का लढत नाही असा आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळेस प्रश्न केला होता. चोंडीला लहानपणी मी अनेक वेळा आलेलो आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचारासमोर नतमस्तक होण्यासाठी. कर्जतमध्ये सद्गुरू श्री गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये मी अनेक वेळा आलेलो आहे, पण त्यावेळेस राजकारणात मी येईल असं मला कुठे तिथं वाटत नव्हतं. पण फार पूर्वीपासून या भूमीमध्ये माझा संपर्क होता, इथं मी प्रेरणा घेण्यासाठी येत होतो.
आदरणीय पवार साहेब सुद्धा जेव्हा राजकारणामध्ये आले होते तेव्हा चव्हाण साहेबांनी त्यांना मार्गदर्शन केलंच, पण अनेक असे स्वाभिमानी नेते होते ज्यांनी सुद्धा आदरणीय पवार साहेबांना मार्गदर्शन केलं होतं. आणि त्याच्यामध्ये जर कोणाचं नाव असेल तर या भूमीचे 25-30 वर्षापूर्वी जे आमदार होते निंबाळकर साहेब, ते सुद्धा याच भूमीतले आणि आदरणीय पवार साहेबांचे ते मार्गदर्शक.